सावंतवाडी येथील ग्रामपंचायत भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने 15 ऑगस्ट 2024 रोजी मी नारायण दत्ताराम जाधव तक्रारदार व शंकर सहदेव सावंत आम्ही दोघांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोर उपोषणाला बसणार अशा प्रकारची आगाऊ नोटीस आम्ही दिलेली होती. त्या नोटीसच्या अनुषंगाने सगळे पत्रव्यवहार चालू होते, कारण तळवड्यामध्ये 1 कोटी 20 लाखाचा भ्रष्टाचार होऊनसुद्धा आज 6 महिने कोणत्याही आरोपीवरती कायदेशीर कारवाई झालेली नव्हती, म्हणून हे आम्ही उपोषणाचं हत्यार उपसलेलं होतं. परंतु 14 ऑगस्ट रोजी आम्हाला असं समजलं की जनता दरबार पालकमंत्र्यांनी भरवलेला आहे, तिथे पण आम्ही तक्रार रीतसर दिलेली होती. त्या तक्रारीची तात्काळ पालकमंत्र्यांनी दखल घेऊन सर्व आरोपींवरती तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे त्याच मीटिंगमध्ये आदेश दिले. त्याप्रमाणे 14 ऑगस्ट 2024 रोजी सावंतवाडी पोलीस ठाण्यामध्ये 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की ह्या संपूर्ण चौकशी समितीमध्ये जे जे लोक होते ते सुद्धा काही संशयास्पद होते असा माझा आरोप आहे. दुसरं असं आहे की 1 कोटी 20 लाखातले फक्त 72,81,000च अमाऊंट दाखवण्यात आलेली आहे. जर रीतसर पोलिसांनी ह्याची सखोल चौकशी केली आणि तज्ज्ञ ह्याच्यावरती मंडळी नेमली तर ह्याच्यातला 1.25 कोटीपर्यंत हा भ्रष्टाचार पोचेल, ह्याच्यात मला तीळ मात्र शंका नाही. कारण जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यामध्ये काही जे इंजिनियर आहेत त्यांनी जे पूर्णत्वाचे दाखले दिलेले आहेत ते सुद्धा त्यामध्ये चौकशी समितीमध्येच होते. तर अशा प्रकारचे जर त्यांनी व्यवस्थित चौकशी केली आणि आम्हालाही त्या ठिकाणी तक्रारदार म्हणून बोलवण्यात आलं किंवा रीतसर संधी दिली तर मी माझ्याकडे असलेले पुरावे ह्या चौकशी कामी पोलिसांच्या मी देईन व जे 1 कोटीपर्यंत जी काय अमाऊंट आहे त्यापर्यंत 1.25 कोटीपर्यंत 100% प्रशासन पोचेल, त्यात अजिबात तीळ मात्र शंका नाही. आणि जो काय 20/3/2024 20/2/2024 रोजी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सावंतवाडी BDO यांना आदेश दिलेला होता की ह्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात यावा, तरीसुद्धा त्यांनी 14 ऑगस्टपर्यंत कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. फक्त आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना भेटायचो त्या त्यावेळी ते आम्हाला कारणं सांगायचे की ह्याचं खास लेखापरीक्षणचं ऑडिट करावं लागेल तेव्हाच गुन्हा दाखल होईल. म्हणजे COनी दिलेल्या पत्राला कोणतीही किंमत ह्या ठिकाणी दिली जात नव्हती, अशा प्रकारचा माझा आरोप आहे. आणि खालचं जे सावंतवाडी BDOंचं जे प्रशासन आहे ते फक्त आणि फक्त आपल्या कर्मचाऱ्याला वाचवण्याच्यासाठीच ताकद खर्ची घालत होतं. परंतु ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून नितेश राणेंनी फार मोठी मदत केली, तसेच सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब ह्यांनीसुद्धा फार मोठी चांगल्या प्रकारे जनता भूमी अशी त्या ठिकाणी आपली मत व्यक्त केलं आणि ह्या तालुक्याचे माजी भाजपचे तालुका अध्यक्ष संदीप गावडे यांनीसुद्धा फार मोठं मोलाचं सहकार्य ह्या कामी केलेलं आहे आणि म्हणून आज हा गुन्हा दाखल झाला. तर आमची अशी संपूर्ण गावाची विनंती आहे की ह्यामध्ये जेवढे जेवढे कोण असतील, भले ते आमच्या गावातले ठेकेदार असले तरी चालतील, पण सर्वजण, कारण सामान्यातल्या सामान्य लोकांनी ग्रामविकास निधीमध्ये सुद्धा आपल्या 100-200 रुपयाचा शेतसारा भरून त्या ठिकाणी ते पैसे जमा होतात आणि त्याचा उपयोग जर गावाच्या विकासासाठी न होता ह्या फक्त ठेकेदार आणि अधिकारी यांनी संगनमतान जर लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे तो हाणून असा प्रत्येक गावामध्ये झाला पाहिजे, तरच ह्या भ्रष्टाचाराला खीळ बसेल
लवकर अटक.
आणि पोलिसांनी यांना तात्काळ लवकरात लवकर अटक केली पाहिजे.
किती जण असत अजून? 5 जणांपलीकडे अजून किती जण आहोत?
खूप त्यांच्यानी 14 लोकांची यादी दिली सीओनी,
कोणी? 14. 5 जणच केले, 14 जण आहोत.
5 जणच केले.
मग तुमच्याकडे तुम्ही म्हणता 1.25 कोटी रुपयेचा हा भ्रष्टाचार आहे आणि गुन्हा दाखल झाला 73 लाखाचा आहे. मग तुम्ही पोलिसांकडे कागदपत्र तुमची कशाला देत नाही?
देणार ना आता चौकशी काम.
नाही नाही, आता तुम्ही 73 लाखाचाच पोलीस म्हणतात ना, मग तुम्ही अजून कागदपत्र कशाला देत नाही त्यांच्याकडे?
हो ना, आता देतो ना, आता एकच दिवस झाला ना, पुढच्या स्टेपला आता त्यांच्याकडे आम्ही रीतसर हजर करणार
आणि आणि कोण आहेत त्यांची पण नावं देणार.
सगळी जे कोण ह्याच्या संबंधित जेवढे कोण अधिकारी असतील.
किती जण आहेत?
त्यांची ऑडिट रिपोर्ट केलं त्याच्यात दिलीत ना नावं कोणाची?
कारण दुसरी गोष्ट अशी आहे की एवढं मोठं भ्रष्टाचार होऊनसुद्धा 2021-22चा ऑडिट रिपोर्ट क्लीन आला, म्हणजे ऑडिटरने काय काम केलं त्या ठिकाणी काय, हा सुद्धा मोठा प्रश्न चिन्ह आहे, कारण त्या ऑडिटरला सुद्धा अटक झाली पाहिजे. आता मी पुढचे जसे स्टेप येतील तसं तसं म्हणणार.
तो 21चाच होता ना?
हो, 21-22चं
तो 21 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर असा होता.
होय.
तो केव्हाचा होता? आता ऑडिट झाला तो
ऑडिट झाला तो 21-22चा होता.
21 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर.
होय, मग तो जर ऑडिट रिपोर्ट जर क्लीन होता तर मग ह्यांनी चौकशी समितीने त्यात दोष ठेवलेच ना. तसंच त्या FIRच्या कॉपीमध्ये सुद्धा तसा उल्लेख आहे की
ऑडिटरला पण
मग आता जे ठेकेदार आहेत, जे आपण ठेवलेले, ते गावातलेच आहेत?
गावातले आहेत, बाहेरचे आहेत, सगळे आहेत
म्हणजे सरपंच त्याच्यात संगनमत आहे की आणि कोण?
ना, सगळे संघांमध्ये सगळ्यांनी मिळून गुन्हा केलेला आहे ना. कारण जर पैसे एका ठेकेदाराच्या खात्यात गेले तर त्या ठेकेदाराने लगेच त्या ग्रामसेवकाच्या खात्यात पाठवलेले आहेत. त्या सगळ्या एंट्र्या माझ्याकडे आहेत, त्या एंट्र्या मी चौकशीच्या वेळी दिलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या. आता पोलिसांच्या ऑडिटर म्हणजे चौकशी तांबे, नामदेव तांबे.
ग्रामसेवक कोण? ह्या तांबेंवर पूर्वीपासनं मोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, बरेच वर्ष ठेकेदार आहेत.
होय
मग अशा व्यक्तीला प्रशासन सेवेत नेहमी ह्याच्यावर ठेवतं,
वापस आला.
होय.
त्याबाबत तुम्ही काय आवाज उठवता?
नाही, त्याबाबत म्हणजे त्यांनी जर ज्यावेळी तांबेनी इतर जिल्ह्यामध्ये इतर ग्रामपंचायत भ्रष्टाचार केलेले आहेत, तांबेंची जर पूर्व इतिहास बघितला तर ते नोकरी लागल्यापासून सुद्धा अनेक देवगड तालुक्यात ते जेव्हा रुजू झाले त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. अनेक म्हणजे लाभार्थ्यांची घरंसुद्धा त्यांनी हे करून टाकलेले आहेत, गिळंकृत केलेले आहेत. अशा तांबेला पुन्हा पुन्हा प्रशासन घेतं आहे आणि प्रशासनातले अधिकारीसुद्धा त्यांना पाठीशी घालतात. ही फार मोठी दुःखाची गोष्ट आहे या जिल्ह्यासाठी.
मग आता त्यांना निलंबित केलं काय?
सध्या ते निलंबित आहे, पण ते कायमस्वरूपी जे गेले पाहिजे. त्यांची जे काय त्यांची मालमत्ता आहे त्याच्यावरसुद्धा सरकारने टाच आणली पाहिजे, कारण त्यांना 2-3 ग्रामपंचायत भ्रष्टाचार पचलेला होता, हा सुद्धा ते पचवायचा प्रयत्न करत आहेत, पण तो आम्ही पचवायला देणार नाही. संपूर्ण गाव अशी गावाची संपूर्ण हे आहे, इच्छा आहे की आम्ही कोणालाही आमचा एकही रुपया खायला देणार नाही.
लढताना आता तुम्ही दोघंच दिसता, बाकी गावात?
नाही ना, आहेत ना, गावातले लोक आहेत, संपूर्ण गाव आमच्याबरोबर आहे. तसा ग्रामसभेचा ठराव झालेला आहे.
हा, फोटो काढ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.